हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आजची माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, म्हणजे आज तुम्ही पहिल्यांदा हा माझा व्हिडिओ बघत असणार, तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. आजची माहिती ज्योतिषी आहे, म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार ही माहिती मी देते आहे तुम्हाला. आमच्या गुरुजींनी ही माहिती मला दिलेली आहे, तीच माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे ही माहिती वायफळ नाही आहे, तर ही माहिती तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या आणि व्हिडिओ व्यवस्थित बघा. आज मी तुम्हाला तीन राशींबद्दल माहिती देणार आहे. अशा कोणत्या तीन राशी आहेत ज्या राशींचं गुरुच्या वक्री गोचरामुळे भाग्य बदलणार आहे, म्हणजे पुढचे येणारे चार महिने त्यांच्यासाठी लकी ठरणार, म्हणजे पुढच्या चार महिन्यात त्यांच्यासोबत सगळं चांगलं होणार आहे. नऊ ग्रहांमधील गुरुचे संक्रमण वैदिक ज्योतिषशास्त्रात अतिशय महत्त्वाचे मानले जाते, म्हणजे विशेष मानलं जातं. म्हणजेच नवग्रह आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. विशेषतः म्हणजे जेव्हा गुरु वक्री असतो, म्हणजे वक्री स्थानावर असतो, त्यावेळेला ही परिस्थिती विशेष मानली जाते. त्यावेळेला आपलं भाग्य बदलतं. तर त्या अशा तीन राशी आहेत ज्यांचं भाग्य या येत्या चार महिन्यात चमकणार आहे. तर यावर्षी नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला म्हणजे या दिवशी गुरु वक्री होणार आहे. म्हणजेच पुढचे एकशे एकोणावीस दिवस म्हणजे चार महिने नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तो वक्री गुरु वक्री परत सरळ मार्गी येणार आहे. म्हणून हे चार महिने या तीन राशींसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यांचं भाग्य बदलणार आहे आणि त्यांच्या आयुष्यात काय काय बदल होणार आहेत आणि कशा पद्धतीने त्यांचं भाग्य बदलणार आहे ते मी तुम्हाला सांगणार. आता गुरुच्या वक्रीमुळे काय होतं ते मी तुम्हाला आधी सांगते. गुरुच्या वक्री गोचरामुळे अनेक राशींवर सकारात्मक आणि नकारात्मक बदल होत असतात. पण आता मी ज्या तुम्हाला तीन राशी सांगणार आहे त्या लोकांच्या जीवनावर खूप सकारात्मक परिणाम होणार आहेत. आता सगळ्यात आधी पहिली रास कोणती आहे, तर पहिली रास आहे कर्क. गुरुच्या वक्र चालीमुळे कर्क राशीच्या लोकांसाठी जर विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांना त्यांची कला दाखवण्याची संधी मिळणार आहे. आणि जर तुम्ही व्यावसायिक असणार तर तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळणार आहे, म्हणजे तुमचा व्यवसाय चांगला चालेल, व्यवसायात तुमची प्रगती होणार आहे आणि तुम्ही सामाजिक कार्यात सहभाग घ्याल. आणि महत्त्वाचं म्हणजे आध्यात्मिक तुमचा विकास होणार आहे. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल, आयुष्यात प्रेमाचा गोडवा वाढेल, आरोग्य चांगलं राहील आणि मानसिक शांतता तुम्हाला मिळणार आहे. आता हे सगळं मी कर्क राशीबद्दल सांगितलं. त्यांची कर्क रास आहे त्यांच्या आयुष्यात हे चार महिन्यात हे बदल होणार आहेत. आता दुसरी रास आहे वृश्चिक. आता वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये काय बदल होणार आहे ते मी तुम्हाला सांगते. गुरुचे वक्री गोचर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप अनुकूल सिद्ध होणार आहेत. तुम्ही भावनिकदृष्ट्या मजबूत व्हाल. तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जे काही काम करत आहात तर त्यात तुम्हाला जर यश मिळत नसेल तर तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही एखादा जर तुम्हाला जर काही काम करायचं असेल किंवा व्यवसाय करायचा असेल, तुम्हाला नवीन सुरुवात करायची असेल तर तुम्ही करू शकता, त्यात तुम्हाला यश मिळेल. आणि तुमचा जर व्यवसाय असेल आधीपासून तर त्याच्यात तुम्हाला लाभ होणार आहे, म्हणजे तुमचा व्यवसाय चांगला चालणार आहे. तुमची स्वप्न पूर्ण होणार आहेत. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा सपोर्ट मिळणार आहे. तुमच्या घरात पैसा भरपूर प्रमाणात येईल आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुमच्या आरोग्यात बदल होणार आहे, म्हणजे तुम्हाला काही समस्या असतील, म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं राहत नसेल, तुम्हाला काही त्रास होत असेल तर तो त्रास निघून जाणार आहे आणि मानसिक शांतता तुम्हाला मिळणार आहे. आता हे मी वृश्चिक राशीबद्दल सांगितलं. तिसरी रास आहे मीन. मीन ही गुरुची स्वतःची रास आहे, त्यामुळे या लोकांच्या म्हणजे मीन राशीच्या लोकांच्या आयुष्यावर खूप जास्त प्रमाणात सकारात्मक प्रभाव पडणार आहे. तुम्ही जर चांगले प्रयत्न केले तर तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पैसा मिळणार आहे. कारण कुठलीही गोष्ट करत असताना आपण मेहनत करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि जर तुम्ही विद्यार्थी असाल, शिकत असाल तर तुम्हाला करिअरमध्ये सक्सेस मिळणार आहे. तर मी तुम्हाला तीन राशींबद्दल सांगितलं, कर्क, वृश्चिक आणि मीन या तीन राशी ज्या आहेत, म्हणजे या तीन राशी तुमच्या जर असतील तर तुम्हाला चार महिन्यात चांगला लाभ होणार आहे. म्हणून तुम्ही मेहनत करा, कष्ट करा, कष्टाला तर काही पर्याय नाही आहे, तर तुमच्या आयुष्यात खूप छान बदल तुम्हाला दिसून येणार आहे. परत एकदा मी तुम्हाला सांगते की कोणते ते चार महिने आहेत. नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या चार महिन्यात तुमच्या आयुष्यात तुम्हाला एक बदल दिसणार आहे आणि नकारात्मकता तुमच्या आयुष्यातून निघून जाणार आहे. सकारात्मक वातावरण तुमच्या घरात निर्माण होणार आहे, कारण तुमच्यामध्ये स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी येणार आहे. म्हणजे आमच्या गुरुजींनी माहिती दिलेली आहे, काहीही वायफळ नाही, म्हणून मी तुम्हाला देते. म्हणजे आमचे जे गुरुजी आहेत त्यांच्याकडे ही माहिती असते, त्यांच्याकडून मी माहिती घेतलेली आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.